श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा व्रत हा अत्यंत शुभ हिंदू सणांपैकी एक आहे, ज्याला ज्येष्ठ पौर्णिमा किंवा वटसावित्री पौर्णिमा असेही म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा वटपौर्णिमा कधी आहे, तारीख, वार, पौर्णिमा तिथीची सुरुवात आणि समाप्ती, त्याचबरोबर वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा आणि वटपौर्णिमेचे महत्त्व अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलंबाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाराणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे शक्य असल्यास फक्त पौर्णिमेला उपवास करावा. यावर्षी वटपौर्णिमा 21 जून 2024 शुक्रवारी आलेली आहे. पौर्णिमा तिथीची सुरुवात 21 जून सकाळी 7:32 सुरू होणार आहे. तसेच 22 जून सकाळी 6:37 संपणार आहे. आता आपण वटपौर्णिमेचे व्रत करण्याचे महत्त्व जाणून घेऊयात. वटपौर्णिमा व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया सावित्री, सत्यवान आणि वटवृक्षाची पूजा करतात. हिंदू धर्मात वटवृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार ब्रह्मा, विष्णू, महेश या 3 महान देवांचे सार वटवृक्षात आहे असे समजले जाते. वटवृक्षाची मुळे ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतात. वटवृक्षाच्या फांद्या विष्णू आहेत, तर शिव वरच्या भागाचे प्रतिनिधित्व करतात. असे मानले जाते की या पवित्र वृक्षाखाली पूजाविधी केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या रीतीने सावित्रीने तिचा पती सत्यवान यमराजाकडून परत मिळवला, त्याचप्रमाणे हे शुभ व्रत पाळणाऱ्या स्त्रिया सौभाग्यवती व सुख वैवाहिक जीवन प्राप्त करतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला भाविक माती किंवा सोन्यापासून बनवलेल्या यमराज म्हशीवर स्वार आणि सावित्री सत्यवान या मूर्ती आणतात. त्यानंतर सिंदूर, कुंकू, धूप, चंदन आणि फळांनी मूर्तीची पूजा केली जाते. आता आपण वटपौर्णिमेची पौराणिक कथा ऐकूया.
अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा द्युमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू-सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू-सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र हवा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.